गेली अनेक दिवसापासून कर्जत तालुक्यात येत असलेले कुंभे, आंबिवली, एकसळ या गावातील लाईट ही कमी दाबाने पुरवठा होत आहे. मेन लाईनवरील कुंभे गावांमध्ये असलेले विद्युत बोलवरती इन्सुलेटर तुटलेले अवस्थेत असल्यामुळे नेहमी लाईट ही कमी व्होल्टेजमध्ये पुरवठा होत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्याने हवा पाणी सुरू होताच लाईट ही डीम होते. वायरमन येऊन लाईट रिपेअरिंग करून जातात, पण इन्सुलेटर चेंज करण्यास सांगितलं असता पुढच्या फेरीला लावू, पुढच्या फेरीला करू असं सांगून जातात. आज 3 महिने उलटून गेलेले आहेत, परंतु अद्याप काही इन्सुलेटर बसवण्यात आलेले नाही. त्या कारणामुळे नेहमीच लाईट जाते अथवा डीम अवस्थेत राहते. रात्रीच्या सुमारास लाईट गेली असता महावितरणाचे कोणतेही कर्मचारी लाईट दुरुस्तीसाठी येत नाही. खेडेगाव असल्यामुळे त्याकडे दुर्लक्ष केले जाते. याकडे विद्युत महामंडळाने जातीने लक्ष देऊन इन्सुलेटर नव्याने बसवावे, त्यामुळे लाईट डीम किंवा जाण्याचे प्रमाण खूप कमी होईल, अशी प्राथमिक माहिती गावातील ज्येष्ठ व्यक्ती सदानंद अहिर यांनी दिली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.